अब्दुल कलाम 10 ओळी निबंध. 1. डॉक्टर अब्दुल कलाम यांचे पूर्ण नाव डॉक्टर अवुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम असे होते. 2. 15 ऑक्टोबर 1931 रोजी तमिळनाडूतील रामेश्वरम येथे त्यांचा जन्म झाला. 3. ते भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जातात. 4. त्यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. 5. ते भारताचे 11वे राष्ट्रपती म्हणून त्यांनी अनेक क्षेत्राची मोलात कामगिरी केली. 6. डॉक्टर अब्दुल कलाम यांनी संरक्षण क्षेत्रात भरीव कामगिरी केली. 7. त्यांचे वडील जैनुलाब्दीन नाविक व मत्स्य व्यवसाय करत असत. त्यांच्या आईचे नाव असिम्मा होते. 8. भारत सरकारने त्यांना 25 नोव्हेंबर 1998ला भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार दिला. 9. त्यांनी भारताची सैन्य क्षमता वाढवण्यासाठी महत्त्वाचे कार्य केले. 1998 साली त्यांनी भारतात यशस्वी अणुचाचणी घेतली. 10. 27 जुलै 2015 रोजी 83 वर्षाच्या वयात अब्दुल कलामांचे निधन झाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.